आणि आता बातम्या पाहूयात सविस्तररित्या. कोकणवासी गणेश भक्तांना दिलासा मिळालेला आहे. परतीच्या प्रवासासाठी आणखी विशेष गाड्या जाणार आहेत, धावणार आहेत रेल्वे गाड्या. खेड ते पनवेल आणि सीएसएमटी दरम्यान विशेष सेवा असणार आहे. गणेशोत्सवानिमित्त गावी गेलेल्या भक्तांसाठी मध्य आणि कोकण रेल्वेकडून खेड सीएसएमटी खेड पनवेल दरम्यान जादा अनारक्षित म्हणजे आरक्षित गणपती विशेष रेल्वे गाड्या चालवण्यात येणार आहेत आणि या रेल्वे गाड्यांमुळे कोकणातून परतीचा प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. चौदा ते सोळा सप्टेंबर दरम्यान खेड ते पनवेल आणि सीएसएमटी दरम्यान या अनारक्षित गाड्या चालवण्यात येणार आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, कोकणवासी आता गणेशोत्सव आटोपून परत येत आहेत, मुंबईकडे आणि पुण्याकडे ते रवाना होणार आहेत. तर यासाठी रेल्वे प्रशासनाकडून महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जादा रेल्वे सोडण्यात आलेल्या आहेत, विशेष रेल्वे गाड्या आता धावणार आहेत. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, मुंबईतून कोकणात जाणारा जो कोकणात जाणारे जे भक्त आहेत गणपतीसाठी ते मोठ्या प्रमाणात आहे, जेणेकरून खेड, रत्नागिरी, चिपळूण, अगदी सिंधुदुर्ग, सावंतवाडीपर्यंत मोठ्याच प्रमाणात होतात भक्त हे गावी जातात आणि त्यांची सोय गैरसोय होऊ नये म्हणून मुंबईतील काही राजकीय पक्ष असतील किंवा काही समाजसेवी संस्था असतील त्यांना त्यांनी मोठ्या प्रमाणात मोफत गाड्या उपलब्ध करून दिल्या होत्या.
जी
मात्र त्यांचा जो प्रवास आहे तो एकंदरीत परतीचा जो प्रवास आहे तो एकंदरीत चांगला व्हावा यासाठी Konkan Railway कडून या विशेष गाड्या आहेत त्या चालवण्यात येणार आहेत, जेणेकरून कोकणात गेलेले जे चाकरमानी आहेत ते पुन्हा आपल्या मुंबईत सुखरूप आणि व्यवस्थित येतील, जेणेकरून त्यांना कोणता त्रास होणार नाही.
जी
चौदा ते सोळा सप्टेंबर दरम्यान या काही गाड्या आहेत त्या खेड ते पनवेल, खेड हा टप्पा आहे, या टप्प्यामध्ये बऱ्याच प्रमाणात कोकण कोकणात जाणारी, गणपतीला जाणारी आणि किंवा चाकरमानी त्यांचा जास्त लोंढा असतो आणि त्या त्या वेळेस जास्तीत जास्त चाकरमानी हे मुंबईत यावे आणि जे तळ कोकणातले जे त्यांना त्रास होऊ नये म्हणून होऊ नये म्हणून होऊ नये म्हणून.
जी जी.